संस्कृती ना सहलीला चालली आज, तर टाटा बाय बाय करत होते मी गॅलरीतून. आणि नंतर थोडेसे भांडे डबे वगैरे घासावं म्हटलं रॅकमधले. आणि माझे जर्मलचे पातेले आहे ते आता यूज करत नाही मी, पण कधीतरी लागतात. खूप मोठं काही असं स्वयंपाक वगैरे करायचं असलं तर. तसं चांगले पण नसतात म्हणा, पण मग लागलेच तर अडचणीला पाहिजे, तर मग स्वच्छता करून ठेवते म्हटलं याची बी. बरण्या वगैरे घासल्या होते मागच्या हप्त्यात, पण डबे काही झाले नाही, मधातच संक्रांत वगैरे आली आणि बरं पण नव्हतं. तर म्हटलं आता आज घासून घेऊया. आणि छान असे घासून वगैरे स्वच्छ करून घेतले. नंतर हे लाडू वगैरे आहेत ना, तर आकाश भैयाला ना पुण्याला द्यायचे होते, तर मग थोडे मोठाले होते ना, त्याला छोटे छोटे केले आणि बरणीत भरले. आणि नंतर मसाल्याचा डब्बा वगैरे सगळं काही व्यवस्थित करून घेतलं, मसाला पण भरून घेतला त्याच्यात. आणि हे बघा असं रॅक छान असं दिसतंय आज चमचम. आणि नंतर लगेच हे केलं, आवळे आणलेले होते ना घरात, तर मग म्हटलं आता ज्यूस बनवायचा होता मला खूप दिवसांनी आवळ्याचा, तर मग तेच थोडेसे डागेल वगैरे होते का बघत होते मी, तर आहे आणि थोडे खाली पडले का तर डागलेले वगैरे असतातच. आज चार वाजता चहा घ्यायचा नाही, तर आज ना आवळ्याचा ज्यूस प्यायचा आहे. खूप दिवसांनी चालू होतं माझं चारचा चहा बंद करायचा आणि त्याच्या म्हणजे त्याच्याऐवजी आवळ्याचा ज्यूस घ्यायचा म्हणून रोज रोज. तर ते काही होतच नव्हतं माझ्याकडून, पण म्हटलं आता चला आजपासून सुरुवात करूया. आणि सकाळी फक्त एक कप घ्यायचा चहा आणि संध्याकाळी आवळ्याचा ज्यूस घ्यायचा, जोपर्यंत आवळे आहे तोपर्यंत. तसं मला चहाशिवाय तर काही होतच नाही, कारण की मला चहा लागतोच. पण बघू म्हणजे किती दिवस राहतं बा असं. तर चला आता आवळ्याचा ज्यूस बनवते मी. हे बघा इथं आवळा कट करून घेतला, साईड साईडचा मस्त असं काढून घ्यायचं त्याचं. आणि जे आत मधली बी वगैरे असते ना, तर ती घ्यायची नाही. आणि थोडा कढीपत्ता टाकायचा, पुदिना असला तर आणखीनच छान लागतं. तर अद्रकाचे पण सालटे वगैरे काढून घ्यायचे आहेत. मग आता मी काढून घेणार आहे त्याचे, पण मग दाखवा म्हटलं आधी काय काय टाकायचं असतं तर. तर छान असं सगळं कट वगैरे करून घेतलं आणि नंतर मिक्सरमधून फिरून घ्यायचं हे सगळं काही. आपल्याला म्हणजे एक ग्लास जरी बनवायचं ना तर दोन तरी पाहिजे तावळे. तर बघा तयार आहे माझा पुदिनाचा ज्यूस.
थोडं तुरट वाटतं पण छान आहे. व्हिटॅमिन सी भेटते मी तर म्हटलं आता चला आपण पण घ्यायला पाहिजे. जोपर्यंत आहे तोपर्यंत तर मी नक्की घेणार आहे. थोडंसं पुदिना वगैरे असताना याच्यात तर मग आणखीन छान वाटतं, लागला असता, पण पुदिना नव्हता ना त्यामुळं हिरवा कलर आला नाही त्याचा, तर चालतं तरी पण. आणि इकडं संस्कृती सहल येऊन आली ना तर तिलाच घ्यायला गेलो होतो आम्ही. पाच वाजता येणार होते ते, तर साडेपाच वाजलेत. आणि संध्याकाळी मस्त शिमला मिरचीची भाजी केली आणि आलूचे भजे केलेत. तर असे अधूनमधून करत असतो आम्ही आलूचे भजे वगैरे. आणि नंतर छान असं जेवण वगैरे करून घेतलं. कुरकुरीत झाले होते भजे. नंतर फिरायला पण गेलो होतो बाहेर. इथंच संपवते. बाय.